पलावा पुलाने अ, जंक्शनने अ, मोकळा श्वास घेतला आहे. पुलावाचं उद्घाटन आज करण्यात आलं आहे.
आज अ, निळजे येथील आणि देसाई खाडीवरील अ, पलावा हा ब्रिज आपण लोकांसाठी अ, खुला करण्यात आलेला आहे. एकतर्फी मार्ग आपण चालू केलेला आहे. ते महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री eknath shinde साहेब आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार त्यांच्या अथक प्रयत्नाने हा देसाई खाडीवरील पलावा ब्रिज अतिशय मेहनतीने, कामाने हा आज पलावा ब्रिज आपण लोकांसाठी लोकार्पण केलेला आहे. आणि या पलावा ब्रिज ओपन करताना जर ट्रॉफिकचा जो समस्या होती ते कुठेतरी ट्रॉफिकला लोकांना दिलासा भेटेल आणि ह्या लोकांसाठी खुला करण्यात आलेला आहे.